नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर BEd प्रवेश प्रक्रियेसंदर्भात अगदी कॅपपासून कॉलेज ॲडमिशनपर्यंत परिपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. तर अनेक विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलेच आहेत आणि आत्ता फक्त बाकी आहे कॉलेज ऑप्शन फॉर्म. कॅन्डिडेट आपल्याला व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल, यूट्यूबवरती विचारत आहेत की कॉलेजचा ऑप्शन फॉर्म आम्हाला कॉलेज कधी देता येणार आहेत, त्यानंतर मेथड कधी देता येणार आहेत, अशा प्रकारचे प्रश्न वारंवार विचारत आहेत. तर BEd cap प्रोसेससाठी आपण सांगितलंच होतं की साधारणतः एक महिनाभर ही प्रोसेस चालते, मुदतवाढ केली जाते आणि त्यानंतर जेव्हा कॉलेजची नोंदणी पोर्टलवरती होईल त्यानंतर हा कॉलेज ऑप्शन फॉर्म कॅन्डिडेटना दिला जातो. ज्यांचा फॉर्म अप्रुव्हल आहे, जे डॉक्युमेंट व्हेरीफाय झालेले आहेत, पार्शियली व्हेरीफाय झालेले आहेत, अशाच कॅन्डिडेटना हा जो कॉलेज ऑप्शन फॉर्म आहे तो भरता येतो. आता हा फॉर्म कधी सुरू होणार याची निश्चित अशी तारीख नाही आहे, परंतु पोर्टलवरती कॉलेजची ऑप्शन आहे ते अजून उपलब्ध झाले नाही आहेत, कॉलेज नोंदणी अजून झाली नाही आहे, त्यामुळे हा फॉर्म सध्या तरी या आठवड्यामध्ये उपलब्ध होण्याची शक्यता कमी आहे. कारण का 23 तारखेपर्यंत स्क्रुटिनीसाठी मुदत आहे, त्यामुळे 23 तारखेनंतरच पुढच्या आठवड्यामध्ये साधारणतः जुलै एंडिंगपर्यंत कॉलेज ऑप्शन फॉर्म सुरू होण्याची शक्यता आहे. तर याच्यामध्ये तुम्ही एकापेक्षा जास्त कॉलेजेस देऊ शकता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक मात्र अट असते की तुम्ही ज्या कॉलेजचा प्रेफरन्स पहिल्या नंबरला द्याल आणि जर तुम्हाला ते कॉलेज अलॉट झालं तर त्या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन घेणं बंधनकारक आहे. जर तुम्ही पहिल्या क्रमांकाच्या कॉलेजमध्ये प्रवेश घेत नसाल तर तुम्ही आपोआप कॅप प्रोसेसमधून बाद व्हाल आणि सगळ्यात शेवटचा जो इन्स्टिट्यूट लेवल राऊंड असतो त्याच्यामध्ये मात्र तुम्हाला ही संधी मिळते. त्यामुळे जर पहिला प्रेफरन्स लागला तर तुम्हाला ॲडमिशन घ्यावं लागतं आणि जर पहिला प्रेफरन्स लागला नाही आणि इतर कॉलेजेस लागले तर ते तुम्ही होल्ड ठेवून पुढच्या कॅपसाठी उतरू शकता. तर अशा प्रकारची ही कॅप प्रोसेस असते. म्हणून BEd cap process संदर्भात खात्रीशीर माहिती आणि तुमच्या शंकांचं समाधानासाठी आपले या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल आजच जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती आणि मदत वेळोवेळी मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. कॅप प्रोसेस सुरू झाल्यानंतर, ऑप्शन फॉर्म सुरू झाल्यानंतर संपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाईल. त्यामुळे BEd प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.